नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शंभर दिवस फ्री ऑनलाईन कोर्समध्ये आपले स्वागत आहे. मीही आमच्या जिल्ह्यातील N M M S परीक्षेत टॉपर आलेली विद्यार्थिनी आहे. मी अभ्यास करताना प्रश्नांच्या निर्मितीवर जास्त भर द्यायचे, त्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओजमध्ये प्रश्न निर्मितीबाबत मार्गदर्शन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवता येतील. या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण इतिहास विषयातील पाचवं प्रकरण पाहणार आहोत, सामाजिक व धार्मिक प्रबोधन. मागील सहा वर्षांमध्ये एक किंवा दोन गुणांसाठी या प्रकरणावर प्रश्न विचारलेले आहे, त्यामुळे या धड्याकडे आपण जरा गांभीर्याने पाहूया. सामाजिक व धार्मिक प्रबोधन. इंग्रजी शिक्षणाच्या प्रसाराबरोबर नवे विचार, नवीन कल्पना, नवीन तत्त्वज्ञान यांचा प्रसार झाला. तत्कालीन भारतात सुरू झालेल्या या वैचारिक जागृतीला भारतीय प्रबोधन असे म्हणतात. भारतीय प्रबोधन कशाला म्हणतात असा प्रश्न विचारू शकतात. धर्मसुधारणा व समाज सुधारणेचे पर्व. ब्राह्मो समाज. तर बघा प्रश्न, बंगाल प्रांतात ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी व केव्हा केली? तर राजाराम मोहन रॉय यांनी इसवी सन एक अठराशे अठ्ठावीसमध्ये. एकेश्वरवाद, उच्च नीच असा भेदभाव न पाळणे, कर्मकांडास विरोध, प्रार्थनेचा मार्ग अनुसरणे ही ब्राह्मो समाजाची तत्त्वे होती. ब्राह्मो समाजाची तत्त्वे कोणती होती किंवा पुढीलपैकी ब्राह्मो समाजाची तत्त्वे कोणती नाही असा देखील प्रश्न विचारू शकतात. राजाराम मोहन रॉय यांनी सती प्रथा, बालविवाह, पडदा पद्धती यांना विरोध केला. राजाराम रॉ राममोहन रॉय यांनी कोणत्या पद्धतींना विरोध केला? तर सती प्रथा, बालविवाह, पडदा पद्धती. कोलकाता येथे हिंदू कॉलेजची स्थापना केली. हिंदू कॉलेजची स्थापना कोठे केली? तर कोलकाता. त्याचप्रमाणे संवाद कौमुदी या वृत्तपत्राद्वारे जनजागृती केली. कोणत्या वृत्तपत्राद्वारे जनजागृती केली? तर संवाद कौमुदी. प्रार्थना समाज. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस साली मुंबई येथे परमहंस सभेची स्थापना केली. परमहंस सभेची स्थापना कुणी व कुठे केली? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली व ती इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस साली मुंबई येथे केली.
दादोबांचे बंधू डॉक्टर आत्माराम पांडुरंग हे प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष होते. प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष कोण होते व दादोबांचे बंधू कोण होते? तर डॉक्टर आत्माराम पांडुरंग. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, डॉक्टर रा गो भांडारकर यांनी प्रार्थना समाजाचे कार्य पुढे चालवले. प्रार्थना समाजाचे कार्य कुणी चालवले असा देखील प्रश्न विचारू शकतात. प्रार्थना समाजाचे सदस्य महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस क्लासेस मिशन स्थापना करून त्या माध्यमातून सामाजिक समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना कुणी केली किंवा प्रार्थना समाजाचे सदस्य कोण होते? तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. सत्यशोधक समाज. महात्मा ज्योतिराव फुले यांनी इसवी सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाजाची स्थापना कुणी व कधी केली? तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी इसवी सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये केली. समतेच्या तत्वावर आधारित समाज निर्मितीसाठी सत्यशोधक समाजाने कार्य केले. सत्यशोधक समाजाने कोणते कार्य केले किंवा समतेच्या तत्वांवर आधारित समाज निर्मितीसाठी कुणी कार्य केले असा प्रश्न विचारू शकतात. महात्मा ज्योतिराव फुले यांनी ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, सार्वजनिक सत्यधर्म अशा पुस्तकांच्या माध्यमातून समाज प्रबोधन केले. महात्मा ज्योतिराव फुले यांनी कोणत्या पुस्तकांच्या माध्यमातून समाज प्रबोधन केले? तर ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, सार्वजनिक सत्यधर्म. स्वामी दयानंद सरस्वती यांनी इसवी सन अठराशे पंच्याहत्तरमध्ये आर्य समाजाची स्थापना केली. आर्य समाजाची स्थापना कुणी व केव्हा केली? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी इसवी सन अठराशे पंच्याहत्तरमध्ये केली. सत्यार्थ प्रकाश हा वेदांवर भाष्य करणारा ग्रंथ लिहिला. सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला? तर स्वामी दयानंद सरस्वती. प्राचीन वैदिक धर्म हाच खरा धर्म असून त्यात जातीपातींना स्थान नव्हते.
वेदांकडे परत चला असे आर्य समाजाचे ब्रीद वाक्य होते. आर्य समाजाचे ब्रीद वाक्य कोणते होते? तर वेदांकडे परत चला. रामकृष्ण मिशन. रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य स्वामी विवेकानंद यांनी इसवी सन अठराशे सत्त्याण्णव मध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना केली. रामकृष्ण मिशनची स्थापना कुणी केली किंवा रामकृष्ण पहर परमहंस यांचे शिष्य कोण होते असा देखील प्रश्न विचारू शकतात. रामकृष्ण मिशनची लोकसेवे रामकृष्ण मिशनने लोकसेवेची कार्य केली. लोकसेवेची कार्य कोणी केली? तर रामकृष्ण मिशनने. दुष्काळग्रस्तांना मदत, रोगी दीनदुबळ्यांना औषधोपचार, स्त्री शिक्षण, आध्यात्मिक उन्नती या क्षेत्रात मिशनने कार्य केले. मिशनने कोणत्या क्षेत्रात कार्य केले? वेगळा घटक ओळखा असा प्रश्न विचारू शकतात व आजही करत आहे. स्वामी विवेकानंद उत्तम वक्ते होते. उत्तम वक्ते कोण होते असा प्रश्न विचारू शकतात. त्यांनी इसवी सन अठराशे त्र्याण्णव मध्ये अमेरिकेतील शिकागो येथील विश्वधर्म परिषदेत हिंदू धर्माचे प्रतिनिधित्व केले. हिंदू धर्माचे प्रतिनिधित्व कोणी केले? तर स्वामी विवेकानंद. उठा, जागे व्हा व ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका हा संदेश त्यांनी दिला. हा संदेश कोणी दिला? तर स्वामी विवेकानंद. पुढचा मुद्दा पाहूया. शीख समाजातील सुधारणा. शिखांमधील धर्म सुधारणेसाठी अमृतसर येथे सिंग सभा स्थापन झाली. सिंग सभा कुठे स्थापन झाली? तर शिखांमधील धर्म सुधारणेसाठी अमृतसर येथे.
या संस्थेने शीख समाजात शिक्षण प्रसार व आधुनिकीकरण घडवून आणले. कुठल्या संस्थेने शीख समाजात शिक्षण प्रसार व आधुनिकीकरण घडवून आणले? तर सिंग सभा. पुढे अकाली चळवळीने शीख समाजातील सुधारणावादी परंपरा चालू ठेवली. तर प्रश्न असा होतो की कुठल्या चळवळीने शीख समाजातील सुधारणावादी परंपरा चालू ठेवली? तर अकाली. स्त्रीविषयक सुधारणा. बालविवाह, जरडकुमारी विवाह, हुंडा पद्धती, सती प्रथा, केशवपण, विधवा विवाह अशा प्रथा समाजात होत्या.
कुठल्या प्रथा स्त्रियांसाठी होत्या? तर बालविवाह, जरटकुमारी विवाह, हुंडा पद्धती, सती प्रथा, केशवपण, विधवा विवाह. हा प्रश्न वेगळा घटक ओळखा म्हणून सुद्धा विचारला जाऊ शकतो. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये महात्मा फुले यांनी पुणे येथील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. मुलींची पहिली शाळा केव्हा, कुणी व कुठे काढली? तर अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये महात्मा गांधी यांनी पुणे येथे पुणे येथील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. त्यात त्यांना त्यांच्या पत्नी सावित्रीबाई यांची साथ लाभली. महात्मे महात्मा फुले यांना कोणाची साथ लाभली? तर सावित्रीबाईची साथ लाभली. केशवपणाची पद्धत बंद व्हावी म्हणून नाभिकांचा संप घडवून आणला. नाभिकांचा संप कोणी घडवून आणला? तर महात्मा फुले यांनी घडवून आणला. विधवांच्या पुनर्विवाहाला मान्यता मिळवून देण्यासाठी पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर, विष्णुशास्त्री पंडित व वीरेशलिंगम पंतल पंतलू यांनी विशेष प्रयत्न केले. विधवांच्या पुनर्विवाहाला मान्यता देण्यासाठी कोणी प्रयत्न केले? तर पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर, विष्णुशास्त्री पंडित व वीर वीरेशलिंगम पंतलू. गोपाळ गणेश आगरकर यांनी आपल्या सुधारक या वृत्तपत्रातून बालविवाह, संमती वयाचा कायदा यावर परखड मते मांडली. गोपाळ गणेश आगरकर यांनी कोणती मते मांडली? तर बालविवाह, संमती वयाचा कायदा ही मते मांडली. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली. देवदासी प्रथेविरुद्ध परिषद कुणी भरवली? तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी मुंबई येथे भरवली. ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना या ग्रंथातून अत्यंत जहाल भाषेत स्त्रियांच्या हक्काचा पुरस्कार केला. बघा आता, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कुणी लिहिला असा प्रश्न विचारू शकतात, तर ताराबाई शिंदे यांनी लिहिला. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी पुण्यात अनाथ बालिकाश्रम सुरू केले. अनाथ बालिकाश्रम सुरू कोणी केले? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केले. पंडिता रमाबाईंनी शारदा सदन संस्थेची स्थापना करून दिव्यांग मुले, मुली, स्त्रिया यांच्या पालनपोषणाची जबाबदारी स्वीकारली. शारदा सदन संस्थेची स्थापना कोणी केली? तर पंडिता रमाबाईंनी केली. रमाबाई रानडे यांनी सेवा सदन संस्थेच्या माध्यमातून स्त्रियांसाठी परिचारिका अभ्यासक्रम सुरू केला.
कोणत्या संस्थेच्या माध्यमातून रमाबाई रानडे यांनी अभ्यासक्रम सुरू केला व तो कोणता अभ्यासक्रम सुरू केला तर परिचारिका व सेवा सदन या संस्थेमार्फत केला. स्त्रियांवरील अन्यायाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या लेखनातून वाचा फोडली. महात्मा गांधींनी स्त्री शिक्षणाचा पुरस्कार केला. स्त्री शिक्षणाचा पुरस्कार कोणी केला तर महात्मा गांधींनी. स्त्रियांनी स्वातंत्र्य चळवळी दरम्यान मोलाचे योगदान दिले आहे. मुस्लिम समाजातील सुधारणा चळवळ. अब्दुल लतीफ यांनी मुस्लिम समाजातील धर्मसुधारणेला सुरुवात केली. धर्मसुधारणेला सुरुवात कोणी केली तर अब्दुल लतीफ यांनी मुस्लिम समाजातील धर्मसुधारणेला सुरुवात केली. त्यांनी बंगाल प्रांतात the Mohammedan literary society या संस्थेची स्थापना केली. The Mohammedan literary society या संस्थेची स्थापना कोणी केली तर अब्दुल लतीफ यांनी स्थापना केली. सर सय्यद अहमद खान यांनी मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल कॉलेज स्थापना केली. मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना कुणी केली तर सर सै सर सय्यद अहमद यांनी केली. पाश्चात्य शिक्षण आणि विज्ञान यांचा अंगीकार मुस्लिम समाजाने केल्याशिवाय त्यांची प्रगती होणार नाही असे त्यांचे ठाम मत होते. पाश्चात्य शिक्षण आणि विज्ञान यांचा अंगीकार मुस्लिम समाजाने केल्याशिवाय त्यांची प्रगती होणार नाही असे कोणाचे मत होते तर सर सय्यद अहमद खान यांचे मत होते. हिंदू समाजातील चळवळ. हिंदू समाजाला सन्मानाने स्थान मिळावे म्हणून एकोणीसशे पंधरा साली हिंदू महासभा या संघटनेची स्थापना झाली. हिंदू समाजाला सन्मान स्थान मिळावे म्हणून कोणती स्था कशाची कुठल्या संघटनेची स्थापना करण्यात आली व ती केव्हा करण्यात आली तर एकोणीसशे पंधरा साली हिंदू महासभा या संघटनेची स्थापना झाली. पंडित मदन मोहन मालवीय यांची बनारस हिंदू विद्यापीठाची पायाभरणी केली. बनारस हिंदू विद्यापीठाची पायाभरणी कुणी केली तर पंडित मदन मोहन मालवीय यांनी केली.
डॉक्टर केशव बलिराम हेडगेवार यांनी एकोणीसशे पंचवीस साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची नागपूर येथे स्थापना केली. चला तर बघू प्रश्न, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची कुठे स्थापना केली व ती कोणी केली असा प्रश्न विचारू शकतात. तर डॉक्टर केशव बलिराम हेडगेवार यांनी एकोणीसशे पंचवीस साली नागपूर येथे स्थापना केली. स्वातंत्र्यवीर विदा सावरकर यांनी रत्नागिरी येथे हिंदू धर्मातील सर्व जातींना मुक्त प्रवेश असणाऱ्या पतित पावन मंदिराची निर्मिती केली. तर बघा प्रश्न, पतित पावन मंदिराची निर्मिती कोणी व कुठे केली? तर स्वातंत्र्यवीर विदा सावरकर यांनी रत्नागिरी येथे केली. आधुनिक भारताच्या इतिहासात प्रबोधनाचा हा आविष्कार महत्त्वाचा आहे. स्वातंत्र्य, समता, राष्ट्रवाद या कल्पनांनी भारलेल्या सुधारकांनी राजकीय क्षेत्रात राष्ट्रव्यापी चळवळ उभी केली. साहित्याच्या क्षेत्रात गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनी तर विज्ञानाच्या क्षेत्रात सी व्ही रामन यांना नोबेल पारितोषिक मिळाले. नोबेल पारितोषिक कोणाला मिळाले असा देखील प्रश्न विचारू शकतात. कलेच्या क्षेत्रातही या काळात प्रगती झाली. संगीत अधिक लोकाभिमुख होऊ लागले.